नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे आठ, नऊ, दहा जून दोन हजार चोवीस या तारखेचा, तर या तारखेच्या दरम्यान वातावरणात जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये ढगफुटी सदृश्य पावसाचा अंदाज असून काही भागामध्ये अतिवृष्टी तर काही भागात मुसळधार पावसाचा अंदाज असून काही भागात पावसाचा जोर कमी बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. पुढील तीन दिवसामध्ये वातावरणात मोठा बदल बघायला मिळणार आहे. तर अरबी समुद्राकडून येणारे बाष्पयुक्त वारे बंगालच्या उपसागरात तसेच प्रशांत महासागरात देखील दाखल होत आहे. अरबी समुद्र ते बंगालच्या उपसागरामध्ये मोठा बदल झाल्यामुळे मान्सून पावसासाठी आणखीन पोषक वातावरण सक्रिय असून केरळ आणि गोवा राज्याच्या आसपासच्या भागामध्ये वाऱ्याची चक्राकार स्थिती निर्माण झाली आहे. तर या चक्राकार स्थितीच्या प्रभावामुळे महाराष्ट्रात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस, मेघगर्जना, वादळी वारे आणि विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर काही भागामध्ये बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया आठ, नऊ, दहा जून दोन हजार चोवीस या तारखेची. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पुढील तीन दिवसात पावसाचा अंदाजा केरळ किनारपट्टीच्या भागामध्ये बहुतांश ठिकाणी जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज असून तुरळक ठिकाणी अतिवृष्टीचा जोर राहील. तसेच तामिळनाडू आणि तेलंगणाच्या पूर्व भागामध्ये मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज असून इतर भागात मुसळधार पावसाचा अंदाज तसेच अतिवृष्टीचा जोर देखील बघायला मिळणार आहे. केरळ आणि कर्नाटक तसेच गोवा राज्याचा परिसर या भागात ढगफुटी सदृश पावसाचा अंदाजा पुढील तीन दिवसात राहील. भारताच्या पूर्व भागाकडे जोर कमी राहील. हैदराबाद, विजयवाडा, विशाखापट्टणम दक्षिण भागात मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. रामगुंडम, जगदलपूर, कांतामल, भुवनेश्वर, राऊरकेला, कोरबा या भागात वादळी वाऱ्यासह मध्यम हलका पाऊस ठिकठिकाणी बघायला मिळणार आहे. सर्वच भागात पावसाचा जोर नाही. तसे महाराष्ट्राकडे पावसाचा अंदाजा कोकण विभागाचा बहुतांश परिसर, दक्षिण पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्राचा काही परिसर या भागामध्ये अतिवृष्टी आणि ढगफुटी सदृश पावसाचा अंदाजा जबरदस्त बघायला मिळू शकतो पुढील तीन दिवसामध्ये. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, अल्डोना, बेडशी या भागात अतिवृष्टीचा जोर राहील. ढगफुटी सदृश पावसाचा अंदाजा किनारपट्टीच्या भागामध्ये पणजी, मपासा, पालसेम, अरस, वेंगुर्ला, महापण, कुडल तसेच कडेगाव, पटेगाव, कणकवली, वायगणी, मालवण या भागात ढगफुटी सदृश पावसाचा अंदाजा भयानक स्वरूपात बघायला मिळू शकतो. तसे कर्नाटक राज्याचा परिसर बाची, बेळगाव, धामणे, राणकुंडे, खानापूर, नेटूर, गोंजी, बिदी, रामणघागरा, कास्टोलराग आणि गोकाक, अलकांगी, सांगली जिल्ह्याचा काही परिसर या भागातही अतिवृष्टीचा जोर राहील. आणि गोवा राज्याचा परिसर मडगाव, कुचकोडे, रिवोना, जागवी इकडे ढगफुटी सदृश पावसाचा जोर पुढील तीन दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. तसेच उत्तर भागामध्ये कडेगाव, पटेगाव, दिगळा अतिवृष्टीचा जोर राहील. कोल्हापूर जिल्ह्याकडे दक्षिण भागात अजरा, नेसारी, अड्डाला अतिजोरदार पावसाचा अंदाज या बहुतांश ठिकाणी राहील. तसेच तुरळक ठिकाणी अतिवृष्टीचा जोर देखील राहील. निपाणी, चिकोडी, जैनवाडी, राधानगरीलाही अतिवृष्टीचा अंदाज राहील. इस्पुर्ली, कागल, इचलकरंजी, कोल्हापूर, ज्योतिबील, किनी, कोडाली, परोळा, संगरूळ या भागातही जबरदस्त अतिवृष्टीचा जोर कोल्हापूर जिल्ह्याच्या या परिसरात राहील. पश्चिमेकडे ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज खारेपाटण, गगनबावडा, राजापूर, रेपटण तसेच विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड या भागात ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज भयानक बघायला मिळू शकतो. रत्नागिरी जिल्ह्याच्या किनारपट्टीकडे पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण या भागातही ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज असून पश्चिमेकडे जोर वाढलेला आहे. लांजा, बेलकर, साक्रपा, संगमेश्वर, माकंजन या भागातही ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. तसेच सातारा जिल्ह्याकडे पावसाचा जोर वाढलेला असून रामपूर, इस्लामपूर, नरसिंहपूरलाही अतिवृष्टीचा जोर राहील. मेढा, उडाले इकडे अतिवृष्टीचा जोर बघायला मिळणार आहे. कराड, कडेगाव, विटा, मायन, पुसेवली, औंध, वडूज, निंदाल, दहिवाडी, म्हसवड या भागातही अतिवृष्टीसारखा पाऊस बघायला मिळणार आहे. रहिमतपूर, सातारा, कोरेगाव, मोल, दिक्सल, नांदल, फलटण, लाटे, खंडाळा, वाई इकडे मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज सातारा जिल्ह्याच्या या भागात राहील. पश्चिमेकडे जोर वाढलेला असून कोयना, पटण, अरळ, आरवाडे, माकांजन, सरवडा, लोटे, चिपळूण, चाकदेव, महाबळेश्वर, घोगरे इथे ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज राहील. किनारपट्टीकडे गुहागर, मारगाव, तांबे, दहागाव, दापोली, पाचपाणी, कलसीत, मंडणगड, श्रीवर्धन, दिवेगरलाही अतिवृष्टीसारख्या पावसाचा जोर पुढील तीन दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. सांगली जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज सांगली, मालगाव, देसिंग, तासगाव, आष्टा अतिवृष्टीसारखा पाऊस राहील. सल्लगा, शिरगोपी, कुडाची, रायबाग, इडकल, चिकोडी, निपाणी, संकेश्वरा, गोकाक, अलकांगीलाई अतिवृष्टीसारख्या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. अथणी, अडाली, तेलसंग, तिकोटा, दा विजयपूर इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. धागलपूर, बिलारजत, कानामडीलाई अतिजोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. नागजकुची, खानापूरलाही अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. सोलापूर जिल्ह्याकडे घेरडी, चिनकी, सांगोळे, मंगळवेढा, मारवाडे, खर्डी, महूद बुद्रुक तसेच आटपाडी, दिघाची, म्हसवड, पिलवी, भालवणी या भागातील अतिवृष्टीसारख्या पावसाचा जोर पुढील तीन दिवसात राहील. आणि सोलापूर जिल्ह्यात कुरुळ, बिलाहाटी, मंगरुळी, मंद्रुप, वलसंग, अक्कलकोट आसपासचा बहुतांश परिसर मुसळधार पावसाचा अंदाज राहील. वडकरी, अलूर, रुदुरवाडी, तुगाव, उज्जैनम, घोटाला, उमरगा या भागात मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. नलदुर्ग, होर्टीलाई मध्यम जोरदार स्वरूपातील. तुळजापूर, वडोला, तांदवाडी, मूल, अंगार, शेतपल, करकंब, वैरभंग, पाणेगाव, बार्शीलाई जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसात राहील. बेंबळे, टेंभुर्णी, कुरवाडी, वांगी, केरन, खोंडे, सेलसेस, करमाळा, भिगवण इकडे मुसळधार पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी राहील. बारामती, लुसुंबे येथे जोरदार पावसाचा अंदाज आहे. मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगरच्या दक्षिण भागामध्ये राशीन, कर्जत, जळगाव, मिरजगाव, जामखेड, काडाष्टीला मुसळधार पावसाचा अंदाज राहील. पारेगाव, सुद्रुक तसेच राळेगाव, सुरेगाव, खंडाळा, अहिल्यानगर, पारनेर, सुपे, टाकळी, रोकेश्वर, आल्याणे, अळकुटी, नारायणगाव या भागात जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज आहे. अहिल्यानगर, कुडगाव, बगूर, पाथर्डी, जांभळीला मुसळधार पावसाचा अंदाज राहील. माका, शिरळ, धनगरवाडी, वांबोरी, बनास, नेवासा इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. अतिजोरदार पावसाची शक्यता आहे. घारगाव, मांडवे तसेच अश्वी, लोणी, संगमनेर, अकोला, श्रीरामपूर, तालिकाबन, शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव या भागामध्ये अतिजोरदार पावसाचा अंदाज वादळी वाऱ्यासह बघायला मिळणार आहे. तसे पुणे जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये वाडा मंचरला मुसळधार स्वरूपात राहील. कवठे, पाबल, मलठण तसेच शिक्रापूर, आळंदी, चाकण अतिवृष्टीचा जोर राहील. पुणे, सुसगाव, दायरी, सासवड, जेजुरी, मारगाव तसेच व्याले, सोनापूर, भोर, शिरवळ या पट्ट्यातही अतिवृष्टीचा जोर जबरदस्त राहील. पुणे जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये लवासा, जिटे, टाला, इंदापूर, रोहा, नागोठाणा, आंबे, कळवण इकडे मुसळधार पावसाची शक्यता जबरदस्त असून तुरळक ठिकाणी अतिवृष्टीचा जोर राहील. रायगड जिल्ह्याकडे पावसाचा जोर वाढलेला असून चोंडी, अलिबाग, पेण, शिरवळ, खोपोली, कसमतलाई अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. कोकण विभागातील कर्जत, कुसर, पेठ, नरेल मुसळधार स्वरूपात राहील. मुंबई, उरण, नवी मुंबई, पनवेल, ठाणे, कल्याण, डोंबिवली, भिवंडी, मीरा भाईंदर तसेच ओमवाडी, ख्रिस्तीवाडा मुसळधार पावसाचा अंदाज या पट्ट्यात बहुतांश ठिकाण राहील. शिवाले, वैशाखरे, खोटाले, मध, जुन्नर, ओतूरलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. घाटमाथ्याकडे उंबरपाडा, पिलविक, शहापूर, क्षेणवा, खोटाले, इगतपुरी, आंबेवाडी, सम्राटगुंडा, मुंडगाव, वाडीवारे, परळी, वाडा, कुडण तसेच जव्हार, मोखाडा, त्र्यंबक या बहुतांश ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज आहे. पालघर जिल्ह्याच्या किनारपट्टीकडे वसई, विरार, सपाले, पालघर, मान्नूर, गोडमाल, बोईसर इकडे मुसळधार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी राहील. नाशिक जिल्ह्यातही पुढील तीन दिवसात पावसाचा जोर वाढला असून राजूर, अकोला, समशेरपूर, नांदूर, शिंगोटे जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज आहे. तिरडे, डुबरे, पांढुर्ली, सिन्नर, निमगाव सिन्नर, म्हाळसाखरे तसेच नाशिक, ओझर, लाडाची अरसूल, शेवगा, जव्हार, मोखाडा, त्र्यंबक येथे जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज राहील. लासलगाव, पाटोदा, येवला, कुसुमाडी, ममदापूर, बारम, नांदगावलाही मुसळधार पावसाचा अंदाज या बहुतांश ठिकाणी राहील. वणी, डोडांबे, चांदवड, कळवण, ओझर इकडे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच मालगाव, नांद्राणे, चाळीसगाव, मिहुंबे, मालेगाव, अंजंग, नामपूर, सटाणा, औटी, ताराबादलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. नंदुरबार जिल्ह्याकडे जोर कमी राहील. बऱ्याच ठिकाणी मध्यम हलका पाऊस बघायला मिळणार आहे.
अंचाले, कुसुंबे, चिंचवड, साक्री, बॅट, पिंपळनेर, चोरवड, नवापूर, अंमली, कोकसाने मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. बोरचाक, नवापूर, इसरवाडीला हलका पाऊस राहील. अंचाले, दोंडाईचा, खरपाली, शहादा इकडे मध्यम स्वरूपात राहील आणि धनोरा, अक्कलकुवा हलक्या सरींचा अंदाज राहील. शहादा, असोल, मालगाव, चिचोड, खेटिया इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. धुळे जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये बुडकी, वडबिकी, सांगवी, सुले, घोडी, हिसाले तसेच सत्रसेन, चिमठाणे, नांद्राणे, जालोड मुसळधार पावसाचा अंदाज राहील. आणि खपांडे, नवारी, अंजंग, धुळे, आर्वी, बोकरूड इकडे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. जळगाव जिल्ह्याकडे पुढील तीन दिवसात धरणगाव, जळगाव, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगर, चोपडा, आव्हाड, हिरापुरा, वाजेपूर या बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसात राहील. पाहूर, जामनेर, बोर्ड, भडगाव, पाचोरा इथे जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या बहुतांश ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. साईगव्हाण, चाळीसगाव, नांद्राणे, नांदगाव, अंबला, कन्नड, हतनूर, तालवड, ममदापूर मुसळधार पावसाचा अंदाज आहे. एलगुपा, फुलंब्री, विरामगाव तसेच वैजापूर, गंगापूरलाही अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. श्री छत्रपती संभाजीनगर, सनवासी, पिंपरी, काचोड, पाचोड, लिंबे, जळगाव, गंगापूर, धाकेपाल, पैठण, अमरापूर, हंसापूर, बालमटाकली जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसात राहील. जालना जिल्ह्याकडे मंगळूर, रामशेगाव, छोटा, तानवाडी, पानवाडी, अंबड, काचूर, पाचूरलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. उत्तरेकडे जोर कमी राहील. गुलापांगरी, तारगाव, जालना, बदनापूर, देऊळगाव राजा, हंसाबाद, सम्राटनगर, सिल्लोड, भोकरदन मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज या भागात राहील. बीड जिल्ह्याकडे बीड, गेवराई, उमापूर, करकंब, भालगाव, जांभळीलाही मुसळधार पावसाचा अंदाज आहे. वडवणी, तळेगाव, धारूर, केज, येलम, चौसाळा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. सिरसल, सोनपेठ, परळी, अंबेजोगाई, घाटनांद्रा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. धाराशिवमध्ये धारूर, केज, कळंब, मासाला मध्यम स्वरूपात राहील. तारकेट, भूम, पातुरकडा या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. दक्षिण भागामध्ये वैरभंग, पाणेगाव, बार्शी, अरणगाव, तुळजापूर, वडोला, तांदवाडी इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. नलदुर्ग, उर्टीला मध्यम पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी राहील. लातूर जिल्ह्याकडे भाटंजी, किल्लर्णी, निलंगणा, खिंडतोट, औसा, लातूर, मुरुड, पेठ इकडे मध्यम जोरदार स्वरूपात राहील. लातूर रोड, रेणापूर तसेच अंबेजोगाई, घाटनांदुरा, बोकडा इकडे मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि लातूर जिल्ह्याकडे दक्षिणेकडे जोर कमी राहील. औराद शहाजानी, हलसी, भालकी, बीदर तसेच मुरकी, उदगीर, रावणकोला, हणेगाव, औरंदा, जकाल या भागात हलका मध्यम पाऊस राहील. वडमजूक, जळकोट, मुखेडलाही हलका मध्यम राहील. आणि परभणी जिल्ह्याच्या दक्षिणेकडे जोर कमी राहील. नरशी, कवठा हलका मध्यम पाऊस राहील. कंधार, लोहा, वजूक, गंगाखेड, पालमला जोरदार पावसाचा अंदाज आहे. परभणी, जरी, बोरी, जिंतूर, मट्टा, सेलू तसेच पाथरी, आष्टीला मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. नांदेड वाघाला या जिल्ह्याच्या दक्षिणेकडे जोर कमी राहील. खोंडलवाडी, धर्माबाद, पेटुमरी हलका पाऊस राहील. मुखेड, भोकरलाई हलका पाऊस राहील. अद्रापूर, नांदेड वाघाला, बसमतपूर्णा इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसात राहील. हिमायतनगर, ढाकणी, मोरचुंदी, किनवट, उमरखेड हलका पाऊस राहील. हिंगोली जिल्ह्यात जोरदार पावसाचा अंदाज हिंगोली, औंध, कळमनुरी या भागात असून इनापूर, महागाव, माहूरला हलक्या सरींचा अंदाज आहे. वाशिम जिल्ह्याकडे वाशिम, रिठाड, मालेगाव, परतूर, महसूललाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. मंगरुळपीर, कर्जना, खेडा इथे जोरदार पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. तसे विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज सापतगाव, जयपूर, रिसोड, लोणी, लोणार, बीबी, मेहकर, डोंगाव मुसळधार पावसाचा अंदाज राहील. घाटबोरी, खुदनापूर, अहमदपूर, चिखली, खेलवड, गिरडा, बुलढाणा मुसळधार पावसाचा अंदाज बुलढाणा जिल्ह्याच्या या भागात राहील. खामगाव, शेवगाव, दिघी, नांदुर्णा, पिंपरी गवाली, मोटाला तसेच दसराखेड, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगर या बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच अकोला जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता अकोला, बोरगाव मंजू, अळंदा, गोरेगावलाही मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. अकोट, तेलरा, हिरवाखेड, आलेवाडी, जळगाव जामोद मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. अमरावती जिल्ह्याकडे मूर्तिजापूर, दर्यापूर, अमरावती तसेच अंजनगाव सोजी, अचलपूर इथे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी बघायला मिळणार आहे. यवतमाळ जिल्ह्याकडे नेर, लाटखेड, धारवा तसेच पलेगाव, बाबुलगाव इकडे हलका मध्यम राहील. यवतमाळ जिल्ह्यात बहुतांश ठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज, जसे रुई, जवई, साक्री, द्यानी, पुसद, खंडाळा हलका पाऊस राहील. पांढरकवडा, घाटंजी, करंजी या परिसरात हलका मध्यम पाऊस राहील. वर्धा जिल्ह्याकडे वाडकी, पुणे, हिंगणघाट, देवळी, कोल्हापूर, वर्धा या भागात हलक्या सरींचा अंदाज राहील. वर्धा, जामणी, अरबी, वडोणा, लाडगड हलक्या सरींचा अंदाज आहे. अमरावती जिल्ह्याकडे चांदूर, धामणगाव रेल्वे, मोझारी, तळेगाव, आष्टी, कर्जणा, जळखेडा, वरुड, नरखेड या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. नागपूर जिल्ह्याकडे नागपूर, हिंगणा, पाचगाव, कामठी, डोरली, कमळेश्वर तसेच कामठी, पारशिवनी या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. भंडारा जिल्ह्याकडे भंडारा, धर्मपुरी, असोली, कंधारी हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. लखनी, साकोली, अडल, गोतंगाव, उमरेड, पावनी इकडे हलका मध्यम राहील. गोंदिया जिल्ह्याकडे जोर फारसा नाही. तुमसर, जुडा, सांगझरी, गोरेगाव, आमगाव, लांजीलाई हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. गडचिरोली जिल्ह्याकडे कुरखेडा, बालीटोला ढगाळ वातावरण राहील. दिगुरी, देसिंगला तुरळक ठिकाणी हलका मध्यम पाऊस राहील. धनोरा, मुरुमगाव तसेच कापसी, पंकजनोलाई हलक्या सरींचा अंदाज आहे. गिरवाडा, पाराकोटला मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. पासेवाडा, सुंदरा हलक्या सरींचा अंदाज आहे. तसेच चंद्रपूर जिल्ह्याकडे जोर कमी असून लगतचा परिसर बघितला असता बदलापूर, गजवाली, सोनापूर, शिरपूर, खेडगाव या बऱ्याच ठिकाणी ढगाळ स्थिती राहून हलक्या मध्यम पावसाचा अंदाज हा चंद्रपूर जिल्ह्याकडे बघायला मिळणार आहे. आणि तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा.